मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार आणि तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 9 तारखेला म्हणजे 9 ऑगस्ट रोजी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावणकुळे हे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये एक आढावा बैठक घेतली आणि या आढावा बैठकीनंतर पत्रकार परिषद सुद्धा झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये काही पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले की ज्यामध्ये रेती तस्करी हा मुद्दा महत्त्वाचा होता आणि त्यावेळेस बावनकुळेंनी जेव्हा उत्तर दिलं ते अत्यंत गांभीर्यपूर्वक आहे आणि मंत्रिपदाला शोभेस आहे. बावनकुळेंनी सांगितलं की रेती तस्करी हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महसुलाची चोरी या रेती तस्करीमुळे होते आणि यामध्ये बरेचसे आका तयार झालेले आहेत आणि हे आका रेती तस्करी करत असल्यामुळे महसुलाची प्रचंड चोरी करतात आणि त्यामुळे शासकीय महसूल जमा होत नाही. म्हणून असे काही रेती तस्कर किंवा रेती चोरी करणाऱ्या लोकांवर यापुढे आता MPDA अंतर्गत धडाधड कारवाया करा आणि त्यांना महसूल अधिनियम, महसूलचे कायदे आणि गौणखनी चोरीचं धाक राहिला पाहिजे अशा पद्धतीचं कारवाया या महसूल अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून त्यांनी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना त्यात जबाबदार धरलेलं आहे. मंडळी, हे सांगायचं कारण असं आहे, परवा संग्रामपूर तालुक्यातील वरुड बकाल ते संग्रामपूर या रोडवर रात्री 9 ते 10च्या दरम्यान रेती तस्करी करणारी दोन वाहनं संग्रामपूरकडे जाताना म्हणे एका केळीने भरून येणाऱ्या आयशर गाडीला धडकले आणि त्यामुळे त्याच्यात ते दोन ट्रॅक्टर ज्याच्यामध्ये रेती होती ते आणि 10 ते 14 टन केळी असलेला तो आयशर ट्रक हा तिथं अक्षरशः कोलमडला आणि यामध्ये जीवितहानी झाली. मंडळी, त्या आयशर ट्रकमधील ड्रायव्हर हा स्वतःचा जीव वाचवताना बाहेर पडल्यानंतर ते आयशरच त्याच्या अंगावर उलटलं आणि त्यामध्ये तो त्याच्याखाली गतप्राण झाला. ही घटना मंडळी रात्री झाली.
बावनकुळेंनी सूचना केल्यापासून माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यातील रेती तस्करी ही बऱ्याच अंशी आता रात्रीला सुरू झालेली आहे. आणि रात्रीला सुरू झाली म्हणजे त्यांना रात्रीला सर्व मार्ग मोकळे आहेत, आपल्यासाठीच आहेत, या परिस्थितीमध्ये ते भरधाव वेगाने आपली वाहनं चालवतात. आणि तुम्हाला तर माहीत आहे की रेती तस्करी करणाऱ्या 100 वाहनापैकी जवळपास 90 वाहनांना नेम प्लेट नाही, नंबर प्लेट नाही, अनट्रेन ड्रायव्हर आहेत आणि रेती तस्करीच्या नियमाची साफ पायमल्ली करत ही वाहनं रस्त्याने चालतात. अशीच घटना काल त्या संग्रामपूर रोडवर झाली आणि ज्यामध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे हे वाहनं कोलमडली आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी सुद्धा झालेली आहे. घडलेला प्रकार नंतर पोलिसांना, महसूल अधिकाऱ्यांना समजला. महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी मग त्या पद्धतीप्रमाणे तो ट्रक उचलून त्याच्याखाली चिपलेला तो मृतदेह बाहेर काढला आणि त्या ठिकाणी असलेली परिस्थिती, त्या ठिकाणी ट्रॅक्टर, त्या ठिकाणी रस्त्यावर पडलेली ती रेती वगैरे वगैरे जे काही सोपस्कार या ठिकाणी असतात ते करत असताना त्या मृतदेहाला जवळच असलेल्या वरुडबकाल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणून ठेवलं आणि त्यानंतर जे काही घडलं ते वेगळं आहे की त्या ठिकाणी असलेल्या 2 ट्रॅक्टरपैकी एक ट्रॅक्टर गायब झालं. रस्त्यावर रेती पडलेली आहे, ही रेती झाडून पुसून अगदी रस्त्याच्या बाजूला खड्ड्यामध्ये फेकून दिली गेली की ज्यामध्ये रेती कुठं दिसलीच नाही पाहिजे किंवा रेती तस्करी करणारं किंवा रेती वाहन करणारं हे चोरटं वाहन या ठिकाणी होतं आणि त्याचा अपघात झाला हे काही दिसलं नाही पाहिजे यासाठी म्हणून असे सोपस्कार तिथे झाले. पण अगदी वाहतुकीच्या रस्त्यावर, वर्दळीच्या रस्त्यावर हा झालेला अपघात रात्रभर आणि दिवसभर जवळपास अनेकांनी तो बघितला, प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितला आणि त्यामुळे इथं काय काय घडलं, कसं कसं घडलं ही अनेक तर्कवितर्क प्रत्येकाने आपापल्या परीनं काढले. काल दिवसभर म्हणजे रात्री 10 वाजतापासून तर जवळपास दिवसाच्या 2 वाजेपर्यंत हा मृतदेह वरुडबकालच्या रुग्णालयामध्ये होता. मृतकाचे नातलग त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ते पाहिलं. त्यानंतर त्यांनी त्याचा एकच आक्रोश झाला आणि झाल्या प्रकाराला जबाबदार असणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी म्हणून त्यांनी बऱ्याच वेळ आंदोलन सुद्धा केलं आणि यामध्ये त्यांनी मृतदेहाचं शवविच्छेदन कारवाई झाल्याशिवाय होऊ द्यायचं नाही असा हट्ट धरला. मग त्यानंतर वाहन चालकाच्या मालकाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला. त्या ठिकाणी संग्रामपूरचे तहसीलदार हे सुद्धा दाखल झाले आणि मग त्यांनी विनंती केली की ही या मृतदेहाचं पोस्टमार्टम झालं पाहिजे. पण नातलगांचा जो हट्ट होता की नाही, याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला, पण मृतकाला काही मदत मिळाली पाहिजे यासाठी म्हणून हट्ट धरला आणि त्यासाठी म्हणून मदत मिळवून देण्यासाठी तहसीलदारांनी जुळवाजुळव सुरू केली. मग ती जुळवाजुळव कुठून करायची? संग्रामपूर तालुक्यामध्ये घाटाखाली सर्वाधिक रेती तस्करी होते आहे आणि मोठ्या संख्येनं रेती तस्कर या व्यवसायामध्ये असल्याने ते महसूल अधिकारी यांच्याशी साठलोटं ठेवून हा व्यवसाय करतात आणि त्यामुळे आता या महसूल अधिकाऱ्यांच्या भोवती हा प्रश्न पडला की आता जर यांची व्यवस्था करायची असली तर आपल्याला हेच लोक हाताशी धरावे लागतील. म्हणून त्यांनी त्यांच्या काही त्या धंद्यातील संबंध असणाऱ्या लोकांशी चर्चा केली आणि त्यांच्याकडून जो काही निधी मिळेल तो त्या मृतकाच्या बायकोला, मुलींना एक अर्थसहाय्य म्हणून देण्याचं ठरवलं आणि त्यावर मग काही वेळानंतर नातलगांनी पोस्टमार्टम होऊ दिलं. मंडळी, त्यानंतर पोस्टमार्टम झालं. पोस्टमार्टमची तो मृतदेह गाडीत टाकला गेला आणि तोपर्यंत सुद्धा अजूनही त्या नातलगांना कुठलाच तहसीलदार सांगले याप्रमाणे मदत मिळेल नसल्यामुळे त्यांनी पुन्हा तो मृतदेह दवाखान्यातून घरी नेण्यास नकार दिला, त्याच्यावर पुढचे सोपस्कार करण्यास नकार दिला आणि मृतकाचे नातलग हे जवळच्या तामगाव पोलीसमध्ये जाऊन त्यांनी तहसीलदाराच्या विरोधात तक्रार करणार किंवा तहसीलदारांनी आम्हाला दिला शब्द पाळला नाही अशी म्हणून एक तक्रार देण्यासाठी काही नातलग तेथे गेले आणि त्यानंतर मग तहसीलदारांनी ही बाब माहीत पडल्यावर पोलिसांमार्फत या प्रकरणामध्ये काही जुळवाजुळव केली आणि काही 1-2 लाख रुपये काल त्या मृतकाच्या नातलगांना, मुलींना दिल्या गेल्याची चर्चा सर्वत्र आहे. मंडळी, आपलं आजचं शीर्षक आहे की तहसीलदार पाटील यांनी रेती तस्करी करणाऱ्यांवर MPD अंतर्गत कारवाई का केली नाही किंवा ते त्यांना करता आली नसती काय? राज्याच्या संबंधित मंत्र्याचे तसे आदेश आहेत आणि त्या आदेशापासून दिवसाची तस्करी रात्रीला सुरू झालेली आहे. यामागं सुद्धा महसूलचे अधिकारीच आहेत. त्यांच्या सांगण्यातून किंवा त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्या त्या व्यवहारातून हा दिवसाचा व्यवहार रात्रीला व्हायला सुरू झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत एक अपघात भर रोडवर होते आहे की ज्या अपघातामध्ये एका आयशरमधला ड्रायव्हर हा खाली पडून, आयशर पलटून, ट्रॅक्टरचं नुकसान होऊन, रेती तिथं पडून तिथं त्याचा मृत्यू होते. तर अशा वेळेस एक चांगली संधी या तहसीलदारांना होती की त्यांनी त्यावेळेस त्यांच्यावर रेती तस्करी करणारी वाहन असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती आणि उर्वरित जो काही विषय आहे हा पोलिसाशी संबंधित असून ते पोलीस केस झाली असती आणि त्यानुसार MPD अंतर्गत जर कारवाई झाली असती तर त्यानुसार संबंधितांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला असता आणि संग्रामपूर तालुक्यातील ही कारवाई जिल्ह्यामध्ये पहिली कारवाई केल्याचं एक श्रेय हे या पाटील साहेब तहसीलदारांना भेटलं असतं. परंतु त्यांनी असं का केलं नाही? तुम्हाला काय वाटते, त्यांनी असं का केलं नाही? मंडळी, याच्यामध्ये बरेच कांगोरे आहेत, अनेक तर्कवितर्क माझ्यासारख्या आणि तालुक्यामध्ये चर्चेला आहे. कारण अपघात झाला रात्री 10च्या दरम्यान, त्या दरम्यान दोन्ही यंत्रणा म्हणजे महसूलचं जे काही पथक असते नेमलेलं ते पथकसुद्धा अलर्ट नव्हतं. त्याशिवाय पोलीस स्टेशनची जी काही रात्रीची पेट्रोलिंग असते ते सुद्धा त्या दरम्यान नव्हतं. कारण पोलीस स्टेशनपासून जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावरचा हा माझ्या माहितीप्रमाणे अपघात आहे आणि पेट्रोलिंग नसल्यामुळे भरधाव किंवा पेट्रोलिंग नाहीच हे माहिती असल्यामुळेच रेती तस्कर त्या रस्त्याने आपली वाहनं घेऊन ते रेती संबंधित ठिकाणावर पोहोचवणार, त्याच्यामुळे ह्या दोन्ही विभागाच्या बाबतीत गोची झाली होती असं अनेकांचं मत आहे आणि या मताशी मी सुद्धा सहमत आहे मंडळी. कारण यामध्ये जर कारवाई झाली असती तर ती कोणी करावी? अपघात झाला, पोलिसांना माहिती मिळाली, पोलीस घटनास्थळी आले, पोलिसांनी आपल्या परीने कारवाई केली. अपघात करणारं वाहन हे रेती संबंधित आहे, त्यामुळे तहसीलदारांना बोलावून आलंच, तहसीलदारांना बोलावं आलं म्हणजे पुन्हा पुढच्या कारवाई आल्याच आणि मग त्यानंतर तहसीलदारांनी स्वतःहून तशा पद्धतीची माहिती पोलिसांना जर दिली तर पोलिसांना संबंधितांवर गुन्हे दाखल करता आले असते. परंतु तसं काहीही या ठिकाणी झालं नाही. म्हणून अपघातामध्ये मृत झालेल्या व्यक्तीला दवाखान्यात आणून टाकलं गेलं आणि तिथे बाहेरून काहीतरी JCBच बोलावून ते ट्रक सरळ केला गेला, त्याच्यातील ते केळाचे सामान काढल्या गेलं, दुसऱ्या वाहनात गेलं आणि रात्रभर हे चाललं. पण तहसीलदाराकडून कुठलाही कारवाई ही पोलिसांपर्यंत झाली नाही. मग पोलिसांना कारवाई कशामुळे करावी लागली? तर त्या आयशरच्या ड्रायव्हरनी जेव्हा त्याचा रिपोर्ट दिला की अशा पद्धतीनं आमचं आयशर हे जळगाव जामोदवरून वरुड बकाल मार्गे पुढे जात होतं केळीचा माल घेऊन आणि त्या ठिकाणी मध्यंतरी येताना बकाल यांच्या शेतासमोर केळीच्या बाजूला असलेल्या शेत तिथे अशा पद्धतीची दोन वाहनं की ज्यांना लाईट नव्हता, नंबर प्लेट नव्हती वगैरे वगैरे अशा स्वरूपाचे वाहनं हे ओव्हरटेक करताना आमच्या आयशरला धडकले आणि त्या धडकीमध्ये वाहन चालकाचं वाहनाचं संतुलन बिघडल्यामुळे हा भला मोठा अपघात झाला की ज्यामध्ये ते ट्रॅक्टरचं सुद्धा अतोनात नुकसान झालं आणि वाहन चालकाची सुद्धा तिथं हत्या म्हणजे एक प्रकारचं जीवितहानी झाली. मंडळी, यामध्ये खरं प्रामुख्यानं जर विचार जर केला तर या ठिकाणी तहसीलदाराच्या हातात खऱ्या अर्थानं रेती तस्कर लागले होते आणि ही जर कारवाई जर झाली असती तर निश्चितच पहिली कारवाई जे की चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये आणि जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये अधिकाऱ्यांना म्हणजे वरिष्ठ महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या, त्यानुसार पहिली कारवाई झाली असती, पण तशी कारवाई केली नाही. मग नंतर झालेला प्रकार काही वेगळा झाला. त्या नातलगांना पैसे दिले गेले, पैसे देऊन हे प्रकरण आपसात करण्याचं ठरवण्यात गेलेलं आहे. अजूनही काही रक्कम द्यायची बाकी आहे. आता ही रक्कम द्यायची असली तर कुठून द्यायची, अशीही चर्चा आहे की या परिसरामध्ये अजून खूप मोठे रेती तस्कर आहेत, रेती तस्करी करतात, मग यांच्याकडून काहीतरी पैसा घ्यायचा आणि मग तो त्या मृत व्यक्तीच्या नातलगांना मदत म्हणून द्यायचा आणि हे प्रकरण इथंच थांबवायचं असं ठरलेलं दिसतंय. एकंदरीत काय तर या रेती तस्करीतून जाणारे बळी आणि रेती तस्कर आणि त्याच्या वाहनातून होणारं हे लोकांचं मरण हे एवढं स्वस्त झालं काय की त्याच्या कुटुंबाला 1, 2, 5 लाख 4 लाख दिले म्हणजे प्रकरण रफादफा आणि पुन्हा मोकळं रान या सर्व यंत्रणांना आणि बेफिकर मग सर्व अधिकारी, महसूल अधिकारी, तपास यंत्रणा ह्या सर्व बेफिकर. तर अशा परिस्थितीत हे इथं झालं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत खरं म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या म्हणण्याप्रमाणे जर कारवाई झाली असती तर निश्चितच ही पहिली कारवाई बुलढाणा जिल्ह्यातली असती, पण ते करण्याचं काम किंवा ते धाडस किंवा ती हिंमत तहसीलदार प्रशांत पाटील यांनी न केल्याने अनेक शंका कुशंका सध्या तालुकाभर आहे. मंडळी, मी हा व्हिडिओ यासाठी बनवला आहे की हा व्हिडिओ तुम्हाला मी आतापर्यंतचा कुठलाच व्हिडिओ तुम्हाला शेअर करा म्हणून असं म्हटलेलं नाही, पण हा व्हिडिओ खऱ्या अर्थानं राज्याच्या महसूल मंत्र्यापर्यंत गेला पाहिजे आणि त्यांनी जे काही बुलढाण्यामध्ये वक्तव्य केलं त्यानुसार कारवाई व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. आणि न करणारी यंत्रणा कोण, अधिकारी कोण, यांच्यावर कदा काय कारवाई होते हे आपल्याला बघितलं गेलं पाहिजे. यासाठी म्हणून हा व्हिडिओ बावनकुळे साहेबांपर्यंत कसा पोहोचेल हा तुम्ही प्रयत्न करावा असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू या अनुषंगानं. तोपर्यंत नमस्कार.